नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. प्रचाराच्या तोफा धडाडणं थांबलेले आहे, थंडावले आहेत ते. आता प्रचार संपलेला आहे आणि आता विधानसभा निवडणुकीत बुधवारी आपल्या सगळ्यांना मतदान करायचं आहे. प्रथम एकच कळकळीचं आवाहन, जास्तीत जास्त टक्केवारी मतदानाची असली पाहिजे लोकसभेपेक्षा जास्त. महाराष्ट्र हे देशातलं एक अग्रेसर राज्य आहे, सुशिक्षित राज्य आहे. अशा ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मतदान जर झालं तर देशापुढे एक आदर्श आपण ठेवू शकतो. आता आजच्या विषयाबद्दल, आजचा विषय आहे रामकृष्ण हरी महायुती घरी प्रश्नचिन्ह. अनेकांचे अनेक अंदाज आहेत. कोणी म्हणतं महाविकासआघाडी जिंकेल, कोणी म्हणतं महायुती जिंकेल, कोणी म्हणतं त्रिशंकू विधानसभा येईल. पण आज ज्या पद्धतीने महाविकासआघाडी जोरदार प्रचार करताय आणि ज्या प्रकारे वातावरण अतिशय प्रतिकूल सगळी परिस्थिती असताना पालटून टाकण्यामध्ये महाविकासआघाडी ज्या पद्धतीने एक प्रयत्न करते आणि जे वातावरण दिसतंय त्यावरून कदाचित महायुती घरी जाईल का असं वाटते. माझी स्पष्टपणे इच्छा आहे की महायुतीने महाराष्ट्राचं खूप नुकसान केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाची माती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून या तिघांना, या त्रिदेवना घरी पाठवायला पाहिजे. महायुतीचा पराभव केलाच पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. मी स्पष्टपणे निसंदिग्ध शब्दात तुम्हाला सांगतोय की महायुतीचा पराभव केलाच पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी तशा पद्धतीने मतदान करावं असं माझं आवाहन, थेट आवाहन आहे. मी भूमिका घेऊन बोलणारा आणि लिहिणारा पत्रकार आहे. आज लोकशाहीपुढे अत्यंत जबरदस्त आव्हान निर्माण झाले आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जर महायुतीचा पराभव झाला तर देशाचं राजकारण पलटवण्याच्या दृष्टिकोनातनं महाराष्ट्राने एक मोठं पाऊल टाकलं असं म्हणता येईल. म्हणून महाराष्ट्रातल्या लोकशाही मानणाऱ्या, उदारमतवादी अशा आणि शाहू फुले आंबेडकरांना मानणाऱ्या मतदारांपुढे एक महत्त्वाची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी त्यांनी पार पाडावी असं मी पुन्हा एकदा आवाहन करतो. आज बघा, आणखीन एक आवाहन व्हिडिओच्या माध्यमातून उद्धवजींनी केलं. उद्धव ठाकरे म्हणाले की मी आपल्याकडे न्याय मागायला आलो आहे, हा न्याय माझ्यासाठी नाही तर लोकशाहीसाठी. 2.5 वर्षांपूर्वी माझं सरकार कोणत्या पद्धतीने पाडण्यात आलं आणि कोणत्या पद्धतीने नवीन सरकार आपल्या म्हणजे मतदारांच्या इच्छेविरोधात आपल्या माथ्यावर बसवण्यात आलं हे आपण पाहिलं.
उद्धवजी पुढे म्हटलं आहे की मी न्याय मागतोय पण तो मिळत नाही आहे. न्यायाला विलंब लागणं म्हणजे न्याय नाकारणं आणि हा न्याय नाकारला जातोय. तुम्हाला माहिती आहे की चंद्रचूड साहेबांनी सुद्धा न्याय दिला नाही, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. आणि या गद्दारांना खरं म्हणजे अपात्र ठरवण्याची आवश्यकता होती, पण ते अजून काही काम झालेलं नाही. शेवटी न्यायालयाकडून न्याय मिळत नसेल तर लोकमान्य टिळक म्हणतात त्याप्रमाणे तुमच्या सर्वोच्च न्यायालयात मी न्याय मागण्यासाठी आलो आहे असं उद्धवजी म्हणाले. उद्धवजींचं कळकळीचं आवाहन आहे की आता मतदारांनीच न्याय करावा आणि म्हणून या गद्दारांना पूर्णपणे घरी बसून त्यांचा पराभव करून त्यांना धडा शिकवण्याची अत्यंत गरज आहे. गद्दार दोन्ही पक्षात आहेत, उद्धवजींच्या पक्षातनं जे फुटून गेले आणि शरद पवारांना दगा देऊन जे फुटून गेले. शरद पवार कधी अशी भाषा वापरत नाही, पण गद्दार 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 यांना पाडा पाडा पाडा, त्यांचा पराभव करा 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 असं ते 2-3 सभेमध्ये म्हणाले शरद पवार. आता या गोष्टी मी सांगतोच आहे, मी शरद पवारांबद्दल सुद्धा बोलायचे, पण मी तुम्हाला सांगतो की कशा पद्धतीने ही महायुती सत्तेचा सर्व प्रकारे वापर करते. पुन्हा पुन्हा सांगतो की राज्यपालांचा उपयोग, राज्यपाल पदाचा उपयोग गैरवापर करणं, न्यायव्यवस्थेवरती दबाव आणणं, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडनं हवी ती कामं करून घेणं, निवडणूक आयोगाचा घरगड्यासारखं वापरणं आणि मीडियाला सुद्धा पद्धतशीरपणे आपला अंकित करून ठेवणं. मी तुम्हाला सांगतो की आज जेव्हा प्रचार सगळा समाप्त होतोय त्यावेळी सगळ्यात शेवटच्या दिवशी लोकांच्या मनावरती इम्पॅक्ट व्हावा म्हणून देवेंद्र फडणवीसांची मुलाखत सगळ्यात शेवटी काही चॅनल्सवर दाखवण्यात आली. त्याचप्रमाणे अमित शहा मराठी चॅनल्सना फारशा मुलाखती देत नाहीत, त्यांची मुलाखत खास मुलाखत एका चॅनलवर दाखवण्यात आली. पण जितक्या मुलाखती, मी म्हणत नाही असं की काँग्रेसच्या किंवा शरद पवार उद्धव ठाकरेंच्या झाल्या नाहीत, पण त्यांच्यापेक्षा यांच्या मुलाखती जास्त झाल्या, जास्त चॅनलवर जास्त वेळा दाखवण्यात आल्या आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या मुलाखती तर खूपच कमी झाल्या. उघड उघड मीडियाने पक्षपात केला. याचं कारण मीडियाला प्रचंड प्रमाणात जाहिराती महायुती देते आहे, महायुतीतले तीनही पक्ष देत आहेत आणि म्हणून त्यांना जास्त दाखवले जात आहे. जेव्हा विरोधी पक्षांच्या सभा असतात तेव्हा थोड्या दाखवतात, पण दुसरा महायुतीचा एखादा नेता आला, त्याची सभा झाली की ताबडतोब त्या ठिकाणी ते जातात. हा एक भाग. फ्रंट पेज जाहिराती जास्त तुम्ही बघा कोणाच्या आहेत, जास्त प्रमाणातल्या जाहिराती महायुतीच्या आहेत, कारण त्यांच्याकडे पैसे आहेत. आणि हे पैसे किती आहेत? तुडुंब पैसे आहेत. माझ्याकडे खूप माहिती आहे त्याच्याबद्दल. म्हणजे शहाजी बापू पाटील त्यांच्याशी संबंधित गाडीत पैसे मिळाले, पण आज नाशिकमध्ये शिंदे गटाचे नेते आणि पदाधिकारी जिथे होते तिथे 5-5 कोटी रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली.
ही त्या नगरसेवक होते, त्यामध्ये आजी माजी नगरसेवक शिंदे सेनेचे त्यांचे पदाधिकारी होते प्रमुख, आणि ते रेड हँड त्यांना पकडण्यात आलेलं आहे. त्यांना आता पकडून त्यांच्यावर कारवाई झाली, पैसे जप्त झालेले आहेत. उघड उघड पैसे वाटप चालले. खुद्द आपले मुख्यमंत्री लोकसभा निवडणुकीच्या वेळी कोल्हापूरमध्ये कसे मुक्काम ठोकून होते आणि तिथे कोणकोणते व्यवहार चालत होते हे सगळ्या जगाला माहिती आहे. आणि हे म्हणतात की मला पदाचा मोह नाही आहे, मला सत्तेचा मोह नाही आहे, मग एवढ्या पैशांचं वाटप कशासाठी, काय परमार्थ म्हणून करताय का तुम्ही वाटप? लोक हो, लक्षात ठेवा, अत्यंत भ्रष्ट अशा प्रकारचे ही महाराष्ट्रातली सध्याची सत्ता आहे. प्रचंड पैसे वाटतायत, प्रचंड तुफान पैसे वाटतायत आणि उलटे विरोधकांवरती फक्त आरोप करतात. हे प्रचंड पैसे कशातनं कुठून आले त्यांच्याकडे? एवढे पैसे कधीही वाटले गेले नव्हते. पैशाचा महापूर आहे अक्षरशः लोकसभेत होता आणि आत्ताही. हे अत्यंत निषेधार्ह आणि ऑब्जेक्शनेबल गोष्ट आहे. आणि नॅरेटिव्ह काय करतात ते की कर नाही त्याला डर कशाला, मग उद्धवजींनी बॅगा तपासल्या म्हणून कशाला आरडाओरड केली आणि मग इतरांच्या बॅगा तपासायचं नाटक करायचं. हे लोकांना समजतं आहे. यंत्रणांचा दुरुपयोग केला जातो आहे हा भाग. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, हे कसे कसे फंडे वापरतात बघा वेगवेगळे. आता जे राजा सिंग म्हणून, टी राजा सिंग म्हणून जो तेलंगणचा जो अत्यंत कम्युनल लीडर आहे, भाजपचा आमदार आहे, त्याला फेब्रुवारीमध्ये महाराष्ट्रात आणून लातूरमध्ये वगैरे त्याची सभा झाली होती आणि हेट स्पीच दिले होते त्यांनी. अत्यंत धर्मांध अशा प्रकारची भाषा त्यांनी महाराष्ट्रातून वापरली होती. आपल्या भाजपने त्याला बोलवलं होतं इथे किंवा त्याच्याशी संबंधित लोकांनी बोलवलं होतं. आज मी कालीचरण म्हणून जो आहे, जो असाच धार्मिक कोणी नाही, धार्मिक बुवा किंवा काय म्हणू आपण त्याला, कफनीधारक, त्या कालीचरणनी सुद्धा आज मी एक त्यांच्या सभेमध्ये बघितलं तर त्यांनी मनोज जरांगे पाटील म्हणजे यांना राक्षस असं संबोधलं, जे समस्त मराठा समाजाचा आवाज आहे, बुलंद आवाज आहे, मराठा आरक्षणासाठी म्हणून ज्यांनी प्राण पणाला लावले, आपल्या प्रकृतीची हेळसांड केली, करून घेतलेली आहे त्यासाठी. आणि ते म्हणतायत की आज मी असे, मी किती दिवसाचा सोबती मला माहीत नाही आहे, पण मी संपूर्ण माझं आयुष्य तुमच्यासाठी समर्पित करतोय. अशा मराठा समाजाच्या नेत्याबद्दल अश्लाघ्य भाषा हा कालीचरण नावाचा माणूस वापरतोय. हा एक भाग झाला. हे कोण करतंय हे सगळं? महायुती काय काय करते? धार्मिक भाषा कशी, एक आहे तो सेफ आहे.
या एक है ते सेफ हैची राहुल गांधींनी जेव्हा टिंगल केली, एक तिजोरी दाखवली, एक म्हणजे कोण? एक म्हणजे एक मोदी आणि दुसरा एक म्हणजे अदानी, यांचा फोटो दाखवला राहुल गांधींनी. तेव्हा विनोद तावडेंनी सांगितलं की एक है तो सेफ है, राहुल गांधी बडे फेक है. आणि मग त्यांनी कोणाबरोबर रॉबर्ट वड्रा आणि अदानी यांचा फोटो दाखवला. मला सांगा, हे बोगस नॅरेटिव्ह आहे. वड्रा हे सत्तेमध्ये आहेत का? कुठल्या पदावरती आहेत का? अदानींच्या काळामध्ये, म्हणजे मोदींच्या काळामध्ये अदानींची संपत्ती कशी वाढली, किती वाढली, याची आकडेवारी उपलब्ध आहे. तेव्हा विनोद तावडे यांनी अशा प्रकारचं फेक नॅरेटिव्ह करू नये. अदानी हे मोदींचे लाडके उद्योगपती आहेत, प्रत्येक परदेश दौरा ते त्यांना बरोबर घेऊन जातात, त्यांची सगळी कामं होतात आणि संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्र त्यांना आंदण दिले, मुंबई आंदण देण्याचा आता प्रयत्न चालला आहे आणि त्याविरोधात उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, वर्षाताई गायकवाड हे आवाज उठवतात आणि देसाई आवाज उठवतात. हे लक्षात घेतलं पाहिजे. हे सगळे लोक, उद्धवजी वगैरे, हे सगळे गरिबांच्या बाजूनी उभे आहेत आणि भारतीय जनता पक्ष धनिक वणिकांच्या बाजूनी उभा आहे. भारतीय जनता पक्ष किंवा महायुती सरकारचे सगळे इन्फ्रास्ट्रक्चरचे महत्त्वाचे प्रकल्प मुंबई, पुणे, नाशिक इथे सगळे चाललेले आहेत आणि जो गरीब महाराष्ट्र आहे, जो अविकसित महाराष्ट्र आहे, त्याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे. त्यांना बिग तिकीट रिफॉर्म्सच्या नावाखाली मोनो, मेट्रो आणि असे पंचतारांकित प्रकल्प, बुलेट ट्रेन याच्यावरती त्यांचा फोकस आहे आणि शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करता येते. हे लक्षात घ्या तुम्ही, हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. हा फरक आहे. हे महायुती सरकार हे अदानीचं सरकारच आहे, हे श्रीमंतांच्यासाठी असलेले सरकार, त्यांच्यासाठी राबणारं सरकार आहे. त्यांना शेतमजूर, शेतकरी, कामगार, झोपडपट्टीवाले, गरीब यांच्याशी काहीही पडलेलं नाही, हे लक्षात घ्या. आता फडणवीस जे म्हणतायत की म्हणे बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, या काही म्हणे या घोषणा देश एक ठेवण्यासाठी आहेत. आता मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की हवा बदललेली आहे, लोकसभेमध्ये आपला पराभव झाला आणि विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात दाणादाण उडणार आहे, तेव्हा त्यांनी लाडकी बहीण योजना जशी आणली, अन्य योजना जशा आणल्या, त्याचप्रमाणे काही दिवसांपूर्वी त्यांची मीटिंग अमित शहानी बोलवली आणि सांगितलं की प्रतिकूल हवा आहे, तेव्हा आपल्याला काहीतरी करायला लागेल. म्हणून मग योगीजी, RSS या सगळ्यांनी बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या अचानक घोषणा द्यायला सुरुवात केली. जर बटेंगे तो कटेंगे हे जर त्यांना म्हणायचं तर मग 6 महिन्यापूर्वी किंवा लोकसभेच्या वेळी का नाही किंवा या घोषणा दिल्या, किंवा त्याच्या अगोदर का नाही दिल्या त्यांनी घोषणा या?
मग आपण देश, आपला महाराष्ट्र बटतोय असं वाटतंय त्यांना, फाटाफूट होते, तर अगोदरच म्हणायला पाहिजे होती, ते त्यांनी केलं नाही. दुसरी गोष्ट बघा, जरांगे पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या स्पष्टपणे विरोधात आहे, त्यामुळे भाजपला त्याचा लोकसभेप्रमाणे आत्ताही फटका बसणार आहे. मराठवाड्यामध्ये देवेंद्रांच्या सभा त्यांना घेता येत नाही आहेत, घेता आल्या नाहीत म्हणजे, कारण मराठवाड्यात देवेंद्रांना प्रचंड विरोधाचा सामना करावा लागतो हे लक्षात घ्या. मराठवाड्यात 46 जागा आहेत, त्यामुळे तिथे भाजपला फटका बसणारच आहे. दुसरी गोष्ट अशी की पंकजाताई मुंडे काय म्हणाल्या की 90,000 बूथ आणि या बूथसाठी गुजरातमधनं वगैरे माणसं, इतके कार्यकर्ते 90,000 भाजपने उतरवले. कुठून येतो एवढा पैसा? मी एवढे कार्यकर्ते आले, त्यांच्या राहण्याची, खाण्याची, जेवण्याची, फिरण्याची व्यवस्था, गाडी, कार त्यांना, हा पैसा येतो कुठून? मित्र हो, याचा विचार करा. हा प्रचंड श्रीमंत झालेला हा पक्ष आहे आता. दुसरी गोष्ट अशी की आज मला जो जो महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे तो मी तुम्हाला वेगवेगळे मुद्दे सांगितले, पण आता खरा मुद्दा आहे की आता मतदान करताना तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींचा विचार करायचा आहे. एक तर महाराष्ट्रामध्ये सामाजिक समता, सामाजिक सलोखा कायम राहायला पाहिजे. मराठा विरुद्ध ओबीसी ही लढाई महायुती म्हणजे मुख्यतः देवेंद्र फडणवीस यांच्या कालावधीत, म्हणजे शिंदे मुख्यमंत्री पण सगळा अजेंडा देवेंद्र सेट करतायत. जातीमध्ये अशा प्रकारे दुफळी भाजपनी सुरू केली, दुफळी माजवलेली आहे, बेदिली माजवलेली आहे. अशा महायुतीला निवडून देता कामा नये. त्याचप्रमाणे हिंदू मुस्लिम या प्रश्नावरनं कुठे कोल्हापूरमध्ये, कुठे सोलापूरमध्ये, कुठे अमरावतीमध्ये, संभाजीनगरमध्ये तणाव निर्माण करायचा, तशा प्रकारची भाषणं करायची हे भाजपच्या नेत्यांनी केले, नितेश राणे यांनी केलेले. जे अशी धर्मांध भाषा वापरतात अशा लोकांना महाराष्ट्रात बोलवण्याचं काम किंवा हे रामगिरी महाराज ही भाषा कोणी केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी, त्याचप्रमाणे धार्मिक तणाव हिंदू मुस्लिम करण्याचं काम हे भाजपच्या तालावरती नाचणारे शिंदे आणि भाजप हे मिळून करतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून यांना निवडून देता कामा नये, यांना हाकलून दिलं पाहिजे सत्तेमधून, असं माझं स्पष्ट मत. आणखीन गोष्ट एक की बघा, हे म्हणतात की आम्ही राज्याला पुढे नेलं, पुढे नेलं, पुढे नेलं, पण 2022-23 ते 2023-24 या आर्थिक वर्षात आपलं जे GDP आहे महाराष्ट्राचं ते 9.6% जे होतं ते एका वर्षात 7.6%वरती आलं. आपली जी महसुली तूट किंवा रेव्हेन्यू डेफिसिट म्हणतो ती 1936 कोटींवरनं 19,000 कोटींवरती गेली. आणि फिस्कल डेफिसिट म्हणजे भांडवली आणि महसुली तूट मिळून जी एकूण तूट आहे ती तूट जी आधी 37-67 हजार होती ती वर्षभरात 1,12,000 कोटी रुपयांवर पोचली. आपलं जे शेतीमधलं उत्पन्न आहे ते 4.5%वरनं 1.9%वरती घसरले. किती घसरले बघा. सेवा क्षेत्र 13%वरनं 8.8%वर आपण आलो आहे. दळणवळण क्षेत्र 13%वरनं निम्म्यावरती आलो आहे आपण, 6%वरती. बांधकाम क्षेत्र 14%वरनं 6%वरती आलेलो आहे. बेरोजगारीचा दर महाराष्ट्रात 10% आहे आणि नोकरदारांच्या संख्येत 40वरनं 31% घसरण झालेली आहे. म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये प्रचंडपणे आपण मागे पडलो. दरडोई उत्पन्नात अनेक राज्य, गुजरात, तामिळनाडू, आपले कर्नाटक आपल्या पुढे गेलेली आहे. महाराष्ट्राची घसरण झालेली आहे. शिंदे, दादा आणि फडणवीस यांच्या काळामध्ये महाराष्ट्राचं औद्योगिक, शेती या सर्व क्षेत्रामध्ये आपली घसरण झालेली आहे. महाराष्ट्राचा विकास काहीही झाला नाही. हे केवळ ढोल पिटतायत, खोट्या गोष्टी सांगतायत, जाहिराती करतायत. तसं नसतं, इतकी बेरोजगारी नसती तर राज्यात एक तलाठी पदासाठी 4800 पदं होती, 11.5 लाख लोकांनी अर्ज केले. पोलीस वाहनचालक म्हणजे ड्रायव्हरसाठी 11 लाख तरुणांचे अर्ज आले. हे कसं काय झालं असतं एरवी? हे यांच्यामुळे झालं. आज शरद पवार यांनी अत्यंत चांगलं भाषण केलं बारामतीमध्ये. मी तुम्हाला सांगतो, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी ही त्यांची घोषणा जी आहे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस जो असली पक्ष आहे आणि अजित त्या पक्षाचंच असं वातावरण आहे. आज अजितदादांचं एकीकडे भाषण चालू होतं, अजितदादांना बारामतीत अक्षरशः अडकून पडावं लागलेलं आहे. आपला पराभव होईल असं त्यांना दिवसेंदिवस वाटते, त्यामुळे ते भावनात्मक होत आहेत, सारखे आवंडा गिळत आहेत, पाणी प्यायला लागते मध्ये मध्ये त्यांना. आणि अजितदादांचं भाषण चालू होतं, दुसरीकडे शरद पवार सुप्रियाताईंचं भाषण चालू होतं. त्या सभेत शरद पवार आले तेव्हा वातावरणात जी ऊर्जा निर्माण झाली, जो जोश निर्माण झाला, जे चैतन्य आलं शरद पवारांच्या केवळ आगमनामुळे, त्यावरनं बारामतीमध्ये लोकसभेसारखंच घडू शकतं. पुन्हा युगेंद्र पवार हे जिंकून येऊ शकतात अशी शक्यता निर्माण झालेली आहे. काही होऊ शकतं निवडणुकीमध्ये, ठाम अंदाज व्यक्त करण्यात अर्थ नाही.
पण जर युगेंद्रचा विजय झाला तर तो जायंट किलर असेल. म्हणजे एकेकाळी जॉर्ज फर्नांडिस यांनी सका पाटलांचा पराभव केला होता. सका पाटील हे दिग्गज नेते होते आणि जॉर्ज फर्नांडिस हे राजकारणात काही नुकतेच आलेले होते, नुकतेच येत होते आणि त्यावेळी त्यांनी असा पराक्रम केला, तसा पराक्रम युगेंद्र करू शकतो आणि युगेंद्र करण्याची त्याची क्षमता युगेंद्रची. हे ज्या जिगरीने आज पवारसाहेब त्यांच्या मागे आहेत. पवारसाहेबांनी 2-3 जे मुद्दे अतिशय महत्त्वाचे मांडले, ते म्हणाले की संविधानाचा मुद्दा खराच आहे, नाही तर 400 पारची भाषा करायला लागली नसती, म्हणून लोकसभेमध्ये मोदींना झटका दिला महाराष्ट्रात. पण आता ते म्हणतात असं की लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणतात, पण मग महिला अत्याचार हे महाराष्ट्रामध्ये 67,000 इतके महिला अत्याचार झालेत महाराष्ट्रात. 64,000 लाडक्या बहिणी बेपत्ता झालेले आहेत. जर लाडकी बहीण लाडकी बहीण एवढं प्रेमाचे तुम्हाला उमाळे येत आहेत तर लाडक्या बहिणीचं संरक्षण करणं, तिला कोणी पळवून नेत आहे किंवा ती बेपत्ता होते, हे कसं काय तुम्हाला, हे तुमच्या राज्यात कसं काय होतं? जर लाडकी बहीण म्हणून डंका पिटताय तुम्ही तर का होतंय? त्यानंतर ते म्हणाले की हे भ्रष्ट सरकार आहे, शेतकऱ्यांच्या 20,000 आत्महत्या झाल्या, शेतीमालाला भाव नाही आहे आणि 16 उद्योगपतींचे नुकतेच 18,000 कोटी रुपये मोदी सरकारने माफ केले, पण शेतकऱ्यांना माफी मिळत नाही आहे. त्याला सावकाराकडे जायला लागतं, त्याची मालमत्ता जप्त केली जाते आणि नैराश्यातून शेतकरी प्रामाणिक असतो अत्यंत, तो जाणीवपूर्वक अजिबात बुडवत नाही, पण अवकाळी पाऊस, दुष्काळ या संकटाचा त्याला मुकाबला करायला लागतो. आणि हे महायुतीचं सरकार, भाजपचं सरकार, शिंदेचं सरकार हे शेतकऱ्यांचं नाहीच आहे. शिंदे शेतकरी करतात, ते हेलिकॉप्टरमध्ये जाऊन पंचतारांकित शेती करतात ते. त्यामुळे हे सगळे अत्यंत ढोंगी लोक आहेत हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे, महिलांची अवस्था वाईट आहे आणि बेकारी मी सांगितलं की तरुणांची अवस्था कशी वाईट आहे. आणि शरद पवारांनी जी अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली, ते म्हणाले की म्हणजे आम्ही काय केलं किंवा काँग्रेसने काहीच केलं नाही. शरद पवार काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री होते, काँग्रेसमध्येच मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री जेव्हा होते तेव्हा. आणि शरद पवारांनी सांगितलं की जेजुरीला, baramati ला, इंदापूरला, भिगवणला, रांजणगावला, दौंडला MIDC आणल्या त्यांनी, अनेक कारखाने आणले आणि हजारो लोकांच्या हातांना त्यांनी काम दिलं. या उलट शिंदे फडणवीस अजितदादा सरकारच्या काळामध्ये एका पाठोपाठ एक उद्योगधंदे गुजरातला चाललेले आहेत, एका पाठोपाठ एक सरकारी संस्था गुजरातला जात आहेत, हिरे बाजार जातो इकडनं.
हे कशामुळे होते? कारण यांना महाराष्ट्राची काही पडलेली नाही. संयुक्त महाराष्ट्र चळवळ कशासाठी? मुंबईसह महाराष्ट्रासाठी झाली होती, महाराष्ट्राच्या हितासाठी झाली होती. पण आज गुजरातचे दोन बडे नेते हे महाराष्ट्राला अंकित करू पाहतायत, गुलाम करू पाहतायत. आणि म्हणून तमाम केवळ मराठीच लोकांनी नाही, तर महाराष्ट्रात जे राहत आहेत ते सगळ्या जातीपाती धर्माच्या लोकांनी महाराष्ट्राच्या हितासाठी म्हणून मतदान केलं पाहिजे आणि त्यासाठी महाविकास आघाडीच्या बाजूनीच मतदान केलं पाहिजे. BJPचे बी टीम असतील, भाजपने उभे केलेले अपक्ष असतील किंवा बंडखोर असतील, त्यांना मतदान करता कामा नये, कारण ही भाजपची बी टीम आहे. मग त्यामध्ये MIM असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, राज ठाकरे यांचा पक्ष असेल, त्यांना अजिबात मतदान करता कामा नये, कारण त्यांना मतदान करणं म्हणजेच भाजपचे किंवा महाशक्तीचे हात, महायुतीचे हात बळकट करणं. त्यामुळे आता मतदारांवर मोठी जबाबदारी आहे. ही अत्यंत महत्त्वाची वेळ आहे, निर्णय करण्याची वेळ आहे. आता यांना घालवण्याची वेळ आहे, कारण यांनी महाराष्ट्राचं खूप नुकसान केलं. जर छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांना तुम्ही मानणारे असाल, महाराष्ट्रावरती प्रेम करणारे असाल, बाळासाहेबांवरती प्रेम करणार असाल, शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी जे केलं ते तुमच्या लक्षात असेल, तर तुम्ही महाविकासच्याच बाजूने मतदान कराल अशी माझी खात्री आहे. कारण या गद्दार, मिंधे, लाचार गुलामांना, सत्तेच्या गुलामांना, स्वार्थी लोकांना हाकलून दिलं पाहिजे इथून. जा कुठे गुजरातला जा, कुठे दुसरीकडे जा तुम्ही, पण इथनं चालते व्हा तुम्ही. यासाठी बुधवारी सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान केलं पाहिजे. आणि मग जेव्हा निकाल लागेल तेव्हा रामकृष्ण हरी, महायुती घरी असं बघता येईल का काय ते आता बघूया आपण. नमस्कार, इथेच थांबतो.